प्रत्येक वेळेस परीक्षेची तुम्ही चांगली तयारी करता, पण ऐन वेळेस काही ना काही अशा सिम्पल कन्सेप्ट ज्या तुमच्यासमोर येतात आणि मग तुमचा मेंदू हँग होतो. अशाच पद्धतीचा एक प्रश्न आहे, subject आणि Noun मध्ये डिफरन्स काय आहे? सगळे शिक्षक सांगतात की subject, noun या गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत, पण बेसिकली या दोन्ही गोष्टीचा तारतम्य, यामध्ये डिफरन्स काय आहे आणि साम्यता काय आहे हे जर आपल्या डोळ्यासमोर आलं ना, तर या कन्सेप्ट अतिशय क्लिअर पद्धतीने आपल्यासमोर जिवंत आहेत अशा दिसायला लागतात. तर आताच्या या व्हिडिओमध्ये आपण रोहित आणि रियाच्या एक्झाम्पलवरून subject आणि noun यामध्ये काय डिफरन्स आहे हे आपण समजून घेणार आहोत. तर चला आता noun म्हणजे काय सगळ्यात अगोदर हे पाहूया आपण. Noun म्हणजे काय की एखादी व्यक्ती, वस्तू, प्राणी, स्थळ, भावना यांची नावे म्हणजे काय noun. आपण नाऊनचे जे 9 प्रकार पाहिलेले आहेत त्यामध्ये सगळे noun आपण कव्हर केलेले आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर अत्यंत मजेशीर पद्धतीने जे ग्रामर फॅमिली, noun, त्याची बायको वर्ब, त्यांचा मुलगा प्रोनाऊन, त्यांच्या दोन मुली ॲडजेक्टिव्ह आणि ॲडवर्ब, नंतर त्यांना 3 पेट्स आहेत, एक प्रिपोजिशन नावाचा कुत्रा आहे, then एक मांजर आहे, then एक पोपट आहे आणि त्यांनी एक अडॉप्ट केलेलं सण आहे ए अँड the, हे पण सेंटेन्समध्ये असतं, राईट. तर यांची सगळी फॅमिली मी एक्सप्लेन करून सांगितलेली आहे. जर तुम्हाला थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, मनोरंजक पद्धतीने आणि एकदा पाहिलं की तुमच्या डोक्यात फिट होईल असे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला ही व्हिडिओ सिरीज आहे तर ती खूप उपयोगाची असेल. ओके, तर चला noun म्हणजे काय हे पण पाहिलेलं आहे. उदाहरणार्थ रोहित, रिया, फ्लावर, मुंबई हे सर्व काय आहेत? Noun आहे. ठीक आहे, सिम्पल, हे चौथीच्या मुलांना येतं. Rohit is a noun, Riya is also noun, flower is also a noun, बरोबर. चला आता काय करूया, subject पाहूया. Subject म्हणजे काय? Subject म्हणजे वाक्यात क्रिया करणारा किंवा अनुभवणारा भाग. थोडंसं एक्झाम्पलने समजूया. प्रत्येक सेंटेन्स म्हणजे काय, एक चित्रपट आहे आणि प्रत्येक चित्रपटामध्ये काय असतो, प्रत्येक पिक्चरमध्ये एक हिरो असतो. त्या प्रत्येक चित्रपटातला हिरो म्हणजे subject. ठीक आहे, हिरो म्हणजे subject. सध्यापुरती ही एवढी माहिती लक्षात ठेवा. आता प्रत्येक subject हा noun आणि प्रोनाऊन असतो, पण प्रत्येक noun हा subject नसतो. Let me repeat once again, प्रत्येक subject हा noun आणि प्रोनाऊन असतो, पण प्रत्येक noun हा subject नसतो. हा या व्हिडिओचा थीम आहे. इथं जरी नाही क्लिअर झालं तर म्हणजे या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे नक्की क्लिअर झालेलं असेल, लक्षात ठेवा. Rohit gives a flower to Riya. आता इथं रोहित हा काय subject आहे, कारण तो ऍक्शन करतोय. Let's say की आपण हा चित्रपट बनवतोय एका सेंटेन्सचा, मग आपण यासाठी कॅमेरा वापरला, तर कॅमेराचा जो फोकस आहे तर तो फोकस कुणावर असणार आहे? त्या हिरोवर असायला पाहिजे. वाक्यातला हिरो कोण आहे? हिरो आहे रोहित.
Okay, Rohit gives a flower to Riya, म्हणजे फोकस रोहितवर असणार आणि तो रोहित कशा पद्धतीने रियाला फूल देतोय, बरोबर. हे झालं सेंटेन्स. या सेंटेन्समध्ये फ्लावर हे पण काय आहे? Noun आहे. रिया हे काय आहे? हे पण Noun आहे. पण वाक्याचा subject, वाक्याचा हिरो कोण आहे? हिरो आहे रोहित. ठीक आहे, आता पुढे चलूया, Noun वर्सेस subject मध्ये उदाहरण पाहूया. वाक्य आहे Rohit gives a flower to Riya, आपण आत्ताच पाहिलं. ठीक आहे, आता दुसरं वाक्य पाहूया ज्यामध्ये सेंटेन्स जे आहे तर ते ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस मध्ये आहे. ऍक्टिव्ह व्हॉइस मधलं सेंटेन्स पाहिलं आपण की Rohit gives a flower to Riya. Now आता ऍक्टिव्ह व्हॉइस मधलं sentence Rohit gives a flower to Riya यामध्ये पाहिलं. आता पॅसिव्ह व्हॉइस मधलं सेंटेन्स पाहू आपण. A flower is given to Riya by Rohit. ठीक आहे, एकच संदर्भ, एकच घटना वेगवेगळ्या पद्धतीने बोलले जाऊ शकते, राईट. तर आता हा जो सेंटेन्स आहे a flower is given to Riya by Rohit, या पिक्चरमध्ये फोकस जो आहे तो फोकस कशावर असणार आहे? रोहितवर असणार आहे का? नाही. A flower is given to Riya by Rohit, म्हणजे फोकस तुमचा फुलावर असणार आहे आणि फूल कसं रियाच्या हातात जातं आणि देणारा कोण आहे? रोहित आहे. तर या पद्धतीने या वाक्याचा subject काय आहे? फ्लावर आहे. रिया Noun आहे की नाही? आहे. रोहित Noun आहे की नाही? आहे. पण वाक्याचा subject कोण आहे? हे आहे. आता तिसऱ्या पद्धतीचं एक सेंटेन्स पाहूया, पॅसिव्ह sentence. Riya is given a flower by Rohit. Riya is given a flower by Rohit. आता या स्टेटमेंटमध्ये, या सेंटेन्समध्ये फोकस कशावर असणार आहे? अज्युम करा, चला थोडंसं या स्टेटमेंटमध्ये कॅमेऱ्याचा जो फोकस असणार आहे तो असणार आहे रियावरती. Riya is given a flower by Rohit. ठीक आहे, तर अशा पद्धतीने वाक्याचा जो हिरो असतो तो हिरो म्हणजे subject आणि Noun म्हणजे काय? जनरल कुठलंही नाव. ठीक आहे, ते ऑब्जेक्टमध्ये देखील येऊ शकतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने लक्षात ठेवा, subject वाक्याच्या रचनेनुसार बदलतो. ठीक आहे, जसं वाक्य आपल्याला बदलायचं आहे, active voice, passive voice, direct, indirect जर करायचं असेल तर त्यावेळेस त्याचा subject जो आहे तो बदलतो, पण Noun जे आहे हे Noun काय असतं? कायम सेम तेच राहतं. थोडक्यात सारांश काय सांगायचं आहे की सर्व subjects हे Noun असतात, पण सर्व nouns हे subject नसतात. आलो परत त्याच मुद्द्यावर. हाच एक मुद्दा गिव्ह आहे. वाक्याच्या रचनेनुसार subject कोण आहे ते बदलू शकतं वाक्याच्या रचनेनुसार. वर्ब कोणावर अवलंबून आहे त्यावरून subject ओळखा. ठीक आहे, वर्ब जे आहे सुरुवातीला वाक्याचे जर 3-4 Noun असतील, शेवटी जर वर्ब असेल किंवा ॲक्शन होत असेल तर हे वर्ब नेमकं कोणाची ॲक्शन दाखवतंय यावरून वाक्याचा subject कोण आहे हे कळतं. ठीक आहे, ॲक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइस करताना subject बदलतो पण Noun तेच राहतात. ठीक आहे, तर आता subject ओळखता येणं सेंटेन्सचा हे महत्त्वाचं ठरतं, कारण जे मुलं सिलेक्ट होतात किंवा जे असे बोटावरती असे प्रश्नांचे उत्तरं देतात ना, तर त्यांचं जी माइंडसेट आणि त्यांची जी प्रोग्रामिंग आहे, सेंट्रल प्रोग्रामिंग आहे ना, तर असं सेंटेन्स दिलं ना की लगेच त्यांच्यासमोर या वाक्यातला subject कोण, वर्ब कोण, ॲडजेक्टिव्ह, then adverb काय, क्लॉजेस काय, हे सगळं त्यांना असं जिवंतपणे त्यांच्यासमोर नाचताना दिसतं. आणि मग जी काही ॲक्शन सांगितलेली असेल ती अशी त्यांना पटापट पटापट सॉल्व्ह करता येते. माझा उद्देश तोच आहे, ग्रामरच्या या क्लिष्ट आणि कन्सेप्ट म्हणजे या ज्या गुंतागुंतीच्या कॉम्प्लेक्स कन्सेप्ट आहे या तुम्हाला अगदी साध्या सरळ सोप्या भाषेत उदाहरणासह समजून सांगणं, जेणेकरून तुमचं सिलेक्शन जे आहे एक्झाममध्ये तुम्हाला चांगले मार्क पडावे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुमचे काही कन्सेप्ट वीक असेल किंवा तुम्हाला नवीन कुठल्या मुद्द्यावरती जर व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही तुमचं मत नोंदवू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.